माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काजू रात्रीच्या वेळेला कलाच्या घराच्या बाहेर आलेली असते, कारण तिला नेहमी कलाकडनं शिकून घेण्याची सवय असते आणि त्यामुळेच ती आलेली असते. इथे कला आणि अद्वैतचं वेगळंच काही चालू असतं. ते रूममध्ये आलेले असतात, परंतु अद्वैत तिला काही न विचारता बेडवर झोपी गेलेला असतो. हे पाहिल्यानंतर कलाला खूप राग आलेला असतो. ती म्हणत असते, अरे तुला काही मॅनर्स आहेत की नाही, मला कपडे चेंज करायचे आहेत. त्यावेळेला तो म्हणत असतो, मग जा ना स्वतःच्या रूममध्ये जा आणि चेंज कर. त्यावेळेला ती म्हणत असते, मी कसं जाऊ, तिथे उंदीर आहे. अद्वैतला ती घेऊन गेलेली असते जबरदस्तीने. कपडे वगैरे चेंज झाल्यानंतर पुन्हा ते रूममध्ये आलेले असतात. दुसरीकडे मात्र नैना म्हणत असते आरशामध्ये बघून की मी किती जाड झालेले आहे. राहुल म्हणत असते, मला काही विचारू नको आणि मी काही सांगणार देखील नाही. सोहम आता रात्रीच्या वेळेला बघतो की अरे काजू तर घराच्या बाहेर उभी आहे आणि का आलेली आहे याचं कारण विचारण्यासाठी तो खाली गेलेला असतो. त्यावेळेला काजू म्हणत असते की मला का कलाताईकडनं शिकून घेण्याची सवय आहे आणि त्यामुळे मी आलेली आहे. परंतु मग सोहम सगळा घडलेला प्रकार सांगत असतो. त्यावेळेला काजू म्हणत असते, अच्छा अशी गोष्ट आहे का. आता नंतर ज्या वेळेला इथे कला रूममध्ये आलेली असते, तिला काही झोप लागत नसते, म्हणूनच ती म्हणत असते, अरे अद्वैत उठ ना, मला माझ्या रूममधून गादी आणून दे ना. त्यावेळी तो म्हणत असतो, तूच जाऊन घेऊन ये. ती आलेली असते, तिच्या मागोमाग अद्वैत देखील आलेला असतो. परंतु पुन्हा उंदीर आल्यामुळे कला आता तिथे जाऊन बाहेर दरवाजाच्या बाहेर जाऊन धडकत असते. ती थेट अद्वैतला अद्वैतला ती मिठीच मारत असते. अशा पद्धतीने अद्वैत देखील तिला मिठीमध्ये घेत असतो आणि अशा पद्धतीने एका उंदरामुळे त्यांचं नातं आहे ते अधिकच खुललं जाणार आहे.